नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज दिनांक 23 डिसेंबर 2024, जे वातावरण 2-3 दिवस खराब राहणार आहे, अशा परिस्थितीमध्ये मणी त्या ठिकाणी ज्या ठिकाणी 100% पाणी आलं, मणी क्रॅकिंगची अवस्था असेल, त्याचप्रमाणे 60, 65, 70 दिवसाचे प्लॉट असतील तिथं उकडे आणि बर्निंग असेल. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जिथं 35, 40, 50 दिवसाचे प्लॉट आहे तिथं डावणी मिल्डू आणि करप्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या की येत्या सध्याच्या परिस्थितीमध्ये मणी क्रॅकिंग असेल, त्याचप्रमाणे करपा असेल, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की पानं खराब होत आहेत, या सगळ्या गोष्टींवर आपण पुढच्या 7-8 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे की आपण पाणी व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीच्या माध्यमातून काय केलं पाहिजे. आपण या ठिकाणी शरद सीडलेसच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, ज्या ठिकाणी 100% मण्यामध्ये पाणी आलंय, शुगर यायला सुरुवात झाली, कलर यायला सुरुवात झाली, इथं कुठल्याही परिस्थितीत सद्य परिस्थितीत तरी क्रॅकिंग दिसत नाही. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सुभाष दशरथ कर्डेल, मुक्काम पोस्ट आंबड, तालुका जिल्हा नाशिक.
आपली ही शरद सीडलेसची बाग किती दिवसाची आहे आता गोडीबार छाटणी?
आता आज 80-85 दिवसाची. हो.
85 दिवसाची. आपण या ठिकाणी बघतोय बऱ्यापैकी रंग यायला सुरुवात झालेली आहे, साईज पण चांगल्या पद्धतीत आपल्याला मिळालेली आहे. अशा पद्धतीत ही साईज दिसते, कुठेही वरती मणी क्रॅक नाही. पण आपण जे काही 30-35 दिवसापासून कॅल्शियमचा वापर सातत्याने करत आलो, त्यामुळं आपल्याला जे काही कोंदट वातावरण आहे, ढगाळ हवामान आहे, थंडी आहे, तर आणि आज 23 दिनांक 2024ला बऱ्याचशा ठिकाणी रात्री टिपटिप पावसाचं स्वरूप दिसतंय. तर मग शेतकऱ्यांनी उपाययोजना काय केल्या पाहिजे? जिथं 100% इलोंगेशन व्हरायटी आहे, लांब मण्याच्या व्हरायटी असतील, रंगीत व्हरायटी म्हणजे कलर व्हरायटी, इथं अचानक सकाळी क्रॅकिंग दिसायला सुरुवात होईल. मग आपण आज काय केलं पाहिजे? रात्रीच्या वेळेस आपण पाणी त्या ठिकाणी दिलं पाहिजे. चांगलं 3-4 तास पाणी आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेणं, उभाऱ्याचं पाणी ज्याला आपण म्हणतो, किंवा आपल्याला माहिती आहे की ज्या आता तुम्हाला पण माहिती असेल की रात्री जर मोटर चालू केली पाटातून पाणी तर वाफा बाहेर निघतात,
वाफ येते.
गरम पाणी म्हणजे.
गरम पाणी, ते पाणी रात्रीच्या वेळेस पहाटे आपण दिलं गेलं पाहिजे. आणि त्या पाण्यासोबत एकरी व्हरायट्या कुठल्या असू द्या, एकरी 1 लिटर टेककॅल, 3 किलो कॅल्शियम नायट्रेट आपण त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला क्रॅकिंगच्या समस्या येणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला भुरी रोगाचा प्रादुर्भाव देखील, जिथं पाणी टच व्हायला अजून 8-10 दिवस बाकी आहे तिथं भुरी रोगाचा प्रादुर्भाव, सुधाकर सारखी व्हरायटी असेल, शरद सीडलेस असेल, त्याचप्रमाणे RK असेल, इलोंगेशनमधल्या अनुष्का, बऱ्याचशा व्हरायट्यांमध्ये जिथं काच अवस्था आहे तिथं भुरी रोगाचा प्रादुर्भाव होईल. तिथं आपण SS मशीनमधून किंवा चिमा मशीनमधून एकरी 1 किलो पोटॅशियम बायकार्बोनेट आणि 1 किलो सल्फर अशी एक फवारणी दिली गेली पाहिजे. आणि जिथं जिथं 100% पाणी उतरले, शुगर यायला सुरुवात झाली, त्या सगळ्या शेतकऱ्यांनी पुढच्या 4-5 दिवस पोटॅशयुक्त खत जमिनीतून देऊ नका. त्याचप्रमाणे वरतून देखील फवारण्या त्या ठिकाणी थांबून घ्या. येत्या 27-28 तारखेपर्यंत त्या ठिकाणी त्या फवारण्या करायला थांबून घ्यायचं आहे. वरतून तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करत असताना नीट लक्षात घ्या, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, फवारणी काय करायची, घड तुमचा थोडासा लूज होईल, तिथं प्लॅनोफिक्स 20 मिली, फक्त 20 मिली 200 लिटरला आणि बोरान 100 ग्रॅम आणि चिलेटेड कॅल्शियम 100 ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. मणी लूज होतील, घड लूज होईल, त्याला आपल्याला परत कडक कसं करायचं ते 4-5 दिवसामध्ये आपण पुढची फवारणी घेत असताना ड्रिपच्या माध्यमातून काय दिलं पाहिजे आणि फवारणी घेताना काय केलं पाहिजे, जिथं स्ट्रॉंग आपल्याला घड परत स्ट्रॉंग कसे करता येईल, बेरी स्ट्रॉंग करता कशी येईल, त्यासाठी आपण एक हे 4-5 दिवस गेल्यानंतर जमिनीतून एकरी 1 लिटर शुगर स्टार आणि त्याच्यासोबत 5 किलो PMS, Vanita ॲग्रोचं PMS ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, 5 किलो देऊन घ्यायचं. दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करायची शुगर स्टार 500 मिली, पोटॅशियम सोनाईट 1 किलो. एकसारखा रंग येण्यासाठी नीट लक्षात घ्या, 2-3 गोष्टी आहेत. स्पेशली तो व्हिडिओ मी देईलच की कलर व्हरायट्यांमध्ये युनिफॉर्म कलर आपल्याला आणताना काय पद्धतीत काम केलं पाहिजे. परंतु आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी महत्त्वाचा आहे की कलर व्हरायटी असतील, त्याचप्रमाणे इतरही सफेद रंगाच्या व्हरायट्या, खास करून इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये मनी क्रॅकिंगची समस्या तुम्हाला येऊ शकते. त्याच्यासाठी रात्रीचं पाणी देऊन एकरी 1 लिटर टेककॅल 5 किलो कॅल्शियम नायट्रेट, वरतून फवारणी घेत असताना प्लॅनोफिक्स 20 मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं chelated calcium 100 gram, chelated boron 100 gram अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. कर्डिले साहेब, एक प्रश्न तुम्हाला विचारतो की गेल्या 2-3 वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानच्या माध्यमातून वेळापत्रक घेताय, सगळं काही गोष्टी त्या ठिकाणी करतायत, तर या वर्षीचा जर अनुभव आपण बघितला की ही बाग आता 80-85 दिवसाची, ज्या वेळेस पोंगा स्टेज होतं तेव्हाही भरपूर पाऊस झाला, फ्लावरिंगमध्ये पाऊस झाला, सेटिंग नंतर देखील पाऊस झाला, एकंदरीत काय वाटलं तुम्हाला मार्गदर्शन?
मार्गदर्शन घेतल्यामुळे नुकसान माझं काही झालं नाही एवढं, जरी क्रिटिकल वातावरण असताना सुद्धा व्यवस्थित चांगली पोझिशन आहे.
आपली पण बाग आहे पहिल्याच वर्षाची, काय वाटलं तुम्हाला?
पहिल्याच वर्षाची. एकदम व्यवस्थित आहे आणि आजही बर्निंग नाही, काही नाही. बाग पण अजून फुल भरलेली नाही, नवीन रोपटं आहे, तरी व्यवस्थित आहे एकदम.
नवीन रोपटे.
आजही काही त्यात हे.
नक्कीच मित्रांनो, या शेतकऱ्यांचा अभिप्राय खूप महत्त्वाचा असतो की जिथं जिथं डॉक्टर किसान, म्हणजे इथं डॉक्टर किसानची वाहवा करण्याचा कुठलाही त्या ठिकाणी अनुषंग नाही किंवा कुठलीही त्या ठिकाणी प्रतिक्रिया देत नसताना आपला व्हिडिओचा विषय आहे की या सद्य परिस्थितीत 5-6 दिवसामध्ये काय काय कामकाज केलं पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी करप्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ शकतो. जिथं काच अवस्था आणि म्हणजे सेकंड डीपच्या आणि थर्ड डीपच्या मध्ये ज्या बागा आहेत तिथं देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांना मण्यावर डाग येण्याची दाट शक्यता असेल, तिथं तुम्ही त्या ठिकाणी 200 लिटरला स्कोर 100 मिली, कोसाईड 100 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. एक दिवस जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची त्या ठिकाणी. जिथं जिथं ज्या बागा 50-55 ते 70-75 दिवसाच्या आहेत त्या बागांसाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 5 किलो 0-44-44 या खताची ग्रेड तुम्ही त्या ठिकाणी देऊन घेतली पाहिजे. आणि त्यानंतर महत्त्वाचा विषय आहे स्कोर आणि कोसाईडची फवारणी झाली, 2 दिवस जाऊ द्या, पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, पानं पिवळे पडली नाही पाहिजे, कारण पान हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. शेवटपर्यंत अन्ननिर्मिती पानाने सुरू ठेवली तरच आपल्याला चांगल्या किपिंग क्वालिटीचे द्राक्ष आपल्या हातामध्ये शेवट मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे 200 लिटर पाण्यामधून. जिथं जिथं सकाळी रात्रीपासून दव पडायला सुरुवात होतं, सकाळी 9-10 वाजेपर्यंत बाग ओली असते, त्या ठिकाणी तुम्हाला 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटच्या 2 फवारण्या दिवसाआड त्या ठिकाणी देऊन घेणं गरजेचं आहे. ड्रिपचं ॲप्लिकेशन सांगितलं. आता राहिला भाग ज्या ठिकाणी 100% मण्यात पाणी आलं, 12, 14, 15, 16 ब्रिक शुगर येते, कलर व्हरायटी आहे, त्याचप्रमाणे इलोंगेशनच्या व्हरायटी आहे. मणी क्रॅकिंग जाऊ नये म्हणून रात्रीच्या वेळेस पाणी देताना एकरी 1 लिटर टेकॅल 5 किलो कॅल्शियम नायट्रेट, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी करत असताना तुम्ही त्या ठिकाणी वेगो मास्टर 500 मिली, टेकॅल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम किंवा प्लॅनोफिक्स 20 मिली फक्त 200 लिटरला, त्यासोबत चिलिटेड कॅल्शियम आणि चिलिटेड बोरान 100-100 ग्रॅम अशी एक फवारणी त्या ठिकाणी करू शकतात. आणि नीट लक्षात घ्या, हा व्हिडिओ तुम्ही 23 तारखेला बघताय, संध्याकाळी 5-5:30 वाजता तुम्ही व्हिडिओ बघताय, रात्रीच्या वेळेस बऱ्याचशा ठिकाणी टिप टिप स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. जर तुमच्याकडे लाईट किंवा विजेचा काही लपंडाव असेल, जर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याकडे वीज असेल, रात्री 11-12ला लाईट येणार असेल तरी पाणी दिल्याशिवाय राहू नका. जरी तुम्हाला टेकॅल आणि कॅल्शियम नायट्रेट देता आलं नाही तरी रात्रीच्या वेळेस 100% 2 ते 3 तास पाणी, जिथं काच अवस्था मण्यात पाणी यायला सुरुवात होते किंवा मण्यामध्ये 100% पाणी आलं, शुगर यायला सुरुवात झाली, त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पाणी 100% रात्रीच्या वेळेस पहाटेच्या वेळेस देणं गरजेचं आहे. त्या पाण्यासोबत एकरी 1 लिटर टेकॅल, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ती मी जी सांगितली ती फवारणी. त्यानंतर 4-5 दिवस जाऊ द्या, एकसारखा युनिफॉर्म तुम्हाला कलर आणायचा असेल या वराट्यांमध्ये, तिथं 2 फवारणी तुम्हाला सांगतो. पहिली फवारणी घ्यायची chelated ferrous 100 gram, chelated magnesium 100 gram आणि त्याच्यासोबत लिंबाचा रस 250 ते 300 मिली. त्यानंतर 4 दिवस जाऊ द्या, 4 दिवसानंतर ब्लॅक स्टार 500 मिली, लिंबाचा रस 500 मिली. आपण जे लिंब घरी खायला आपल्या जेवणामध्ये वापरतो त्या लिंबाचा 500 मिली अर्धा लिटर रस त्या ठिकाणी घ्यायचा आणि कोलर पोटॅश 300 ग्रॅम. आणि त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जमिनीतून ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे तुम्हाला एकरी, खास करून फक्त कलर व्हरायट्यांमध्ये एकरी 2 लिटर देशी अल्कोहोल, एकरी 2 लिटर देशी अल्कोहोल आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 500 ग्रॅम इंटाफेरस हे जमिनीतून द्यायचं आहे. जिथं 50% युनिफॉर्म कलर असेल 6 दिवसामध्ये 75-80% युनिफॉर्म कलर दिसायला सुरुवात होईल. मग अगदी नानासाहेब पर्पल असेल, शरद सीडलेस असेल, क्रिम्सन व्हरायटी असेल, कुठलीही व्हरायटी राहू द्या, कलर युनिफॉर्म यायला तुम्हाला खूप चांगली मदत त्या ठिकाणी होईल. आपला व्हिडिओचा विषय एवढाच होता की ज्या बागा 50, 55, 60, 70, 75 दिवसाच्या आहेत तिथं डावणी भुरी, भुरीसाठी मी तुम्हाला SS चिमा मशीनचा स्प्रे सांगितला, एकरी 1 लिटर, एकरी 1 किलो, एकरी 1 किलो पोटॅशियम बायकार्बोनेट, 1 kilo sulphur.
भुरीसाठी. आणि जर डावणी करपा असेल तर तुम्हाला स्कोर 100 मिली आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे कोसाईड 100 ग्रॅम. नाहीतर सरळ सरळ बॅक्टेरियांचा वापर करायचा असेल, बॅक्टेरियांचा वापर तुम्हाला 75-80 दिवसाला करायचा आहे. भुरी, डावणी आणि करपा या तिन्हींवर बॅक्टिवेप 500 मिली, मिलडाऊन 500 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, आपल्याला चांगल्या पद्धतीने या वर्षी द्राक्षामध्ये जसं मी सांगितलं की भाजीपाल्यामध्ये 2024 हे पूर्ण वर्ष सुवर्ण वर्ष होतं, तसंच जसंही 2025 सुरू होईल द्राक्षाला या 2025च्या 3 ते 4 महिने खूप चांगले दिवस राहणार आहे. त्याच्यासाठी आपली द्राक्षशेती, आपल्या बागेतील माल आपल्याला कसा चांगल्या पद्धतीने किपिंग क्वालिटी टिकवता येईल, चांगल्या दर्जाचा चांगल्या शुगरचा माल, आपल्या चांगल्या वजनाचा माल मार्केटमध्ये कसा पाठवता येईल, त्यासाठी चांगल्या पद्धतीने असं काम शेतकरी मित्रांनो नक्की करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.